राज्याचे प्रमुख या नात्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांची एक आयोजित केलेली होती त्याला साहेब पण होते मी पण होतो आमचे कालिदास बळमकर साहेब पण होते असे काही मान्यवर लोकप्रतिनिधी होते ते दादर गुजरखान्याचे काही त्यांची संघटना आहे त्या संघटनेचे पण सहकारी होते तर अतिशय मार्ग व्यवस्थित निघावा अशा प्रकारे सकारात्मक बहुमत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या बाबतीमध्ये घेतलेली होती mm. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण आपल्या कगराणींना पण बोलून घेतलेलं होतं कारण त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेला काही डायरेक्टिव्ह mm. मुंबई हायकोर्टाने दिलेले आहेत mm. आता ती मॅटर लवकरच लागणार आहे तर त्याच्यामध्ये mm. मुंबई हायकोर्टाला पण सॉरी गगराणीला पण काही सूचना सीएम साहेबांनी दिल्या एकदमच या कबुतरांचं खाणं बंद करणं ते कुठं जाणार त्यांना कुठं शिफ्टिंग करता येईल मग त्याच्यामध्ये पण चर्चा झाली की बस संजय गांधी निरा संजय गांधी उद्यान सॉरी संजय गांधी, गांधी उद्यान आणि इतर ज्या काही मोकळ्या जागा आहेत मोकळ्या की जिथं नागरिकांचा संबंध जास्त येत नाही जसं नागरिकांना राहण्याचा अधिकार आहे तसं पशुपक्ष्यांना पण त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये जगण्याचा राहण्याचा अधिकार हा निसर्गाने दिलेला आहे आणि त्याच्याकरता एक खूप हो गोष्ट खरी आहे जैन समाजाच्या आणि इतर पण काही मान्यवरांच्या भावना थोड्याशा तिथं तीव्र होत्या तर ही सगळी वस्तुस्थिती हायकोर्टामध्ये पुन्हा लक्षामध्ये आणून द्यायची किंवा एकदम अनेक संख्येने जास्त असणारे कबूतरखाने आपल्या मुंबईच्या परिसरात आहेत ते वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या ते चालत आलेले आहेत परंतु काही जणांचं असंही म्हणणं आहे की या कबूतरांच्यामुळं काही आजार उद्भवतात अशा पद्धतीनं पण काहींनी भूमिका मांडलेली आहे शेवटी न्यायव्यवस्था ही सर्वोच्च आहे परंतु न्यायव्यवस्था सर्वोच्च आहे त्यानंतर कुणाचं दुमत असायचं कारणच नाही पण तिथं जनतेच्या मनामध्ये काय आहे जसं ती माधुरी हत्तीच्या संदर्भामध्ये पण काल सकाळी मिटिंग झाली आणि त्यावेळेस कोल्हापूरकरांनी किती मोठा लाँग मार्च काढलेला होता तो आपण शांततेने काढलेला होता पण त्याच्यामध्ये सगळे घटक सहभागी झालेले होते विद्यमान खासदार माजी खासदार विद्यमान आमदार माजी आमदार माजी मंत्री विद्यमान मंत्री पण काल मिटिंगमध्ये थोडंसं जनतेच्या भावनेचा आदर केला गेला पाहिजे तशा प्रकारची भूमिका सुप्रीम कोर्टामध्ये मांडली गेली पाहिजे अशा त्याच्याहीबद्दलची चर्चा झाली तशी याही संदर्भात सगळी चर्चा झाली आणि सी एम साहेबांनी मी तरी त्या मिटिंगला जे काही पाहत होतो किंवा ऐकत होतो किंवा माझ्यापरीनं पण काही भूमिका मांडत होतो mm. तर त्याच्यामध्ये सरकार यामध्ये सकारात्मक मार्ग निघावा अशाच विचाराचा आहे तुम्हाला आम्हाला जेवण्याचा जसा अधिकार आहे तसा कबूतरांना पण खाण्याचा अधिकार आहे त्यांनाही आता तिथं कबूतर त्यांनी तर सांगितलं की ते ताडपत्री टाकल्यामुळं तर कबूतरं तिथं आहेत त्यांना तिथं खायला मिळत नाहीये त्यांना mm. वर्षानुवर्ष तशी सवय लागलेली होती की तिथं अनेक जण जायचे आणि खाद्य घालायचे आणि ते खाद्य ते खायचे आणि त्याच्यातनं ते जगायचे अशा प्रकारची परिस्थिती त्यांनी मांडली परंतु कोर्टाने थोड्याशा सक्त आदेश मुंबई महानगरपालिकेनं दिल्यामुळं मुंबई महानगरपालिकेने काबडतो कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व प्रकारची कारवाई केली पण आता ही जे काही परिस्थिती आहे ती परिस्थिती कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याचं काम हे पोलीस खातं परतच असतं त्यांचं ते कामच आहे पण पुन्हा त्यांच्याशी खरं लोढासाहेबांनी पण सांगितलं की बाबा सरकारची पण भूमिका अतिशय सकारात्मक आहे आणि आपण सगळे मिळून एकमेकाला त्याच्यात सहकार्य केलं पाहिजे अशाही फरक